नमस्कार श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशाच छानशा व्हिडिओ सोबत आज आलेलो आहोत. व्हिडिओ टाकला होता की बाळाच्या शीचा कलर आणि बाळाचं आरोग्य याचे काय कनेक्शन असतं, तर तोच माझ्या व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. तर बाळाचं जन्म नॉर्मली जन्मापासून 24 ते 72 तासापर्यंत बाळाला शीचा कलर हा काळा असतो. त्याला कारण म्हणजे ज्यावेळेस बाळ आईच्या पोटामध्ये असतं त्यावेळेस त्याच्या पोटामध्ये कुठल्याही प्रकारचं अन्न गेलेलं नसतं आणि त्यामुळेच बाळाचे जन्म झाल्याच्या नंतर बाळाचे सेल्स जे आहेत ते जशास तसे बाहेर पडत असतात आणि त्यामुळेच बाळाच्या शीचा कलर हा काळा असतो. आठवड्यापर्यंत म्हणजेच 72 तास ते पुढील एक आठवड्यापर्यंत बाळाच्या शीचा कलर हा येलो, बाळाच्या शीचा कलर हा गोल्डन येलो असतो. या बाळाच्या शीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरिएशन्स दिसतात. यामध्ये ब्राऊन, येलो, ग्रीन अशा वेगवेगळ्या रंग बाळाचे शीचे हे आपल्याला दिसून येतात. पण यापुढे जे मी 3 कलर सांगणार आहे ते जर का बाळाच्या शीचे कलर असतील तर मात्र आपल्याला काळजी करण्याची गरज आहे, बाळाला डॉक्टरांकडे नेण्याची गरज आहे. ते 3 कलर कोणते हे जाणून घेऊया. पण तत्पूर्वी पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, त्याच्या बाजूलाच बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हापर्यंत येऊन जाईल. आणि जर का व्हिडिओमधील माहिती तुम्हाला हेल्पफुल वाटली तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला पण अजिबात विसरू नका आणि हा गरजूपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली ही प्रतिक्रिया नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. बाळाच्या शीचा कलर जर का ग्रे किंवा व्हाईट असेल तर याचाच अर्थ निओनेटल कोलेस्टॅसिस आजार असेल. तिसरा कलर जो आहे तो रेड आहे. जर का बाळाला रेड कलरची शी होत असेल तरी सुद्धा आपल्याला बाळाला डॉक्टरांकडे नेण्याची शक्यता असते. आता आपण पाहूयात की बाळ जर का 6 महिन्यापर्यंत असेल तर बाळाला हिरवी शी होत असेल तर ती नॉर्मल पण असू शकते आणि बाळाच्या शरीरामध्ये जे पित्त असतं तर त्याचा रंग हा हिरवा असतो आणि बाळाची हालचाल, आतड्यांची हालचाल जलद गतीने झाल्यामुळे ते पित्त जशास तसं कोणतीही प्रक्रिया न होता जशास तसं बाळाच्या शीद्वारे बाहेर पडतं, म्हणूनच बाळाच्या शीचा कलर हा हिरवा असतो. काय होतं की बाळ ज्या वेळेस आपण दूध पित असतं, बाळ आईचं ज्यावेळेस दूध पित असतं त्यावेळेस सुरुवातीला जे दूध येतं त्याला फोर मिल्क म्हणजेच पातळ दूध येत असतं. यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि बाळाची तहानसुद्धा या फोर मिल्कने भागवली जाते. नंतर जे दूध येतं त्याला हँड मिल्क म्हणजेच घट्ट दाटसर दूध येत असतं. यामध्ये प्रथिने म्हणजेच फॅटची प्रमाण हे जास्त असतं. यामुळेच बाळाचं पोट भरल्या जातं आणि बाळाचं वजनसुद्धा याच दुधामुळे, या हँड मिल्कमुळेच वाढत असतं. तर काय होतं यामध्ये, ज्या वेळेस बाळ बहुतांश वेळा काय होतं की बाळ सुरुवातीला जे आहे ते फोर मिल्क म्हणजेच पातळ दूध घेत असतं आणि त्यामुळेच बाळाच्या आतड्यांची हालचाल जी आहे ती जास्त जलद गतीने होत असते आणि बाळाला शी जी आहे ती हिरवी येत असते. पण जर का तुम्ही बाळाला यामध्ये काळजी घेतली की बाळाला फक्त फोर मिल्क न देता आपण हँड मिल्क पण दिलं पाहिजे. तर याची काळजी कशी घेणार आपण, कशी देणार, तर बाळाला एकाच साईडने दूध पाजा, ते पूर्णपणे सुरुवातीला हँड मिल्क येईल, त्यानंतर सुरुवातीला फोर मिल्क येईल आणि त्याच्यानंतर हँड मिल्क येईल. हे दोन्हीही दूध बाळाला गेल्याच्या नंतर बाळाच्या पोटामध्ये गेल्याच्या नंतर बाळाला शी जी आहे ही हिरव्या कलरची येणार नाही. पण हे कसे म्हणजे योग्य स्तनपान कसं करायचं याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही आपलं चॅनल नक्की चेकआउट करा, मग तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. बाळाने हँड मिल्क घेतलं म्हणजे बाळाने दाटसर दूध जर का पिलं तर बाळाला पचायला ते थोडासा वेळ लागतो आणि बाळाच्या आतड्यांची हालचालसुद्धा ही कमी प्रमाणात होते आणि बाळाच्या शीचा कलर हा नॉर्मली पिवळा येतो. त्याच्या व्यतिरिक्त बघू तर आपण बाळाने हिरवी किंवा पिवळी अशी करण्याच्या मागचे कारणे काय असू शकतात. तर काय होतं की ज्या वेळेस आईनं पण हिरव्या पालेभाज्या जास्त प्रमाणात घेतल्या तरी सुद्धा बाळाच्या शीचा कलर हा हिरवा असू शकतो किंवा बाळ मोठं असेल तर बाळाच्या आहारामध्ये बाळाने पिवळे किंवा हिरवे जे पदार्थ आहेत किंवा पालेभाज्या जास्त प्रमाणात घेतले तरी सुद्धा बाळाच्या शीचा कलर हा हिरवा येऊ शकतो. बाळ जर का फॉर्म्युला फीड मिल्क घेत असेल म्हणजेच पावडर स्वरूपातील दूध जर का बाळाला आपण देत असू तरी सुद्धा बाळाच्या शीचा कलर हा हिरवा येण्याची शक्यता असते. असं ओळखायचं की बाळाला हिरवी शी होण्याच्या मागे कारण हे जंतू संसर्गाचे पण असू शकते आणि बाळाला काळजी घेण्याची गरज आहे, बाळांना डॉक्टरांकडे नेण्याची गरज आहे. हे आपण कोणत्या लक्षणावरून सांगायचं? आतापर्यंत मी सांगितलं की बाळाची हिरव्या कलरची शी येणं हे नॉर्मली आहे, पण नॉर्मल नाही आहे हे कशावरून ओळखायचं तेच आता आपण कारणे बघणार आहोत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर का तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर बाळाला जर का ताप असेल, बाळ सतत चिडचिड करत असेल, बाळ सारखं रडत असेल तर बाळाची काळजी घेणे खूप आवश्यक आहे. बाळाला डॉक्टरकडे दाखवण्याची गरज आहे. बाळ उलटी करत आहे किंवा बाळाला वारंवार पातळशी होत आहे पाण्यासारखी, बाळाची भूक मंदावलेली आहे, बाळ दूध पित नाहीये, बाळ अगोदर जेवत होतं त्या प्रमाणामध्ये जेवत नाहीये, बाळाचं वजन कमी होत आहे, बाळ झोपत पण नाहीये शांत, किंवा बाळाच्या शीमध्ये म्युकस किंवा ब्लड येत आहे, तर आपल्याला त्यावेळी काळजी घेण्याची गरज आहे आणि बाळाला त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज गरजूपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत.